Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे श्रमिकांच्या स्वप्नातील घरांची चावी देण्यासाठी एकोणीस जानेवारी रोजी सोलापूरला येणार आहेत. एकोणीस जानेवारी रोजी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांचा सोलापूर दौरा निश्चित झालेला आहे, अशी माहिती महाराष्ट्र गृहनिर्माण मंत्रालयाचे मुख्य सचिव वल्सा नायर सिंग यांनी भ्रमणध्वनीद्वारा रेनगरचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांना दिली आहे. त्या अनुषंगानं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा श्रमिकांच्या वतीनं भव्य आणि दिव्य स्वरूपात स्वागत करण्यात येणार आहे. सोलापूर शहर आणि ग्रामीण भागातून किमान एक लाख श्रमिकांना याचे आग्रही निमंत्रण देण्यात येणार आहे. समाजाच्या सर्व थरातील, सर्व वर्गातील श्रमिक कष्टकरी बांधव जाहीर सभेसाठी येणार आहेत. ही अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. हा स्वप्नपूर्ती सोहळा सोलापूरच्या इतिहासात भर टाकेल, असे मत रेनगरचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी व्यक्त केले.